नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. बनावट परवान्यांच्या आधारे अवैधपणे बंदुका व काडतुसे जवळ बाळगणाऱ्या जम्मू काश्मीरच्या रहिवासी असलेल्या 9 जणांच्या टोळीला नगर शहरासह जिल्ह्यातील विविध भागांमधून पकडण्यात आलं आहे. त्यांच्याकडून 9 बंदुका, 58 काडतुसांसह 3,77,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुणे येथील दक्षिणी कमान मिलिटरी इंटेलिजन्सचे पथक आणि तोफखाना पोलिसांनी ही संयुक्त कारवाई करून टोळीवर गुन्हा दाखल केला आहे. पुणे येथील दक्षिणी कमान मिलिटरी इंटेलिजन्स पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती की जम्मू काश्मीरमधील रहिवासी असलेले काही जण बनावट शस्त्र परवाने तयार करून त्या आधारे गावठी बनावटीच्या 12 बोरच्या बंदुका खरेदी करून नगरसह महाराष्ट्रात विविध ठिकाणी खाजगी सुरक्षा एजन्सीमार्फत बँकांमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करत आहेत. ते शासनाची फसवणूक तर करत आहेतच, शिवाय त्यांच्यापासून सार्वजनिक सुरक्षेलाही धोका आहे. ही माहिती मिळाल्यावर सदर पथक नगरमध्ये आलं. त्यांनी तोफखान्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्याशी याबाबत चर्चा केली. संशयितांची नावे व ते कुठे काम करतात याची माहिती दिली. त्यानंतर मिलिटरी इंटेलिजन्सच्या पथकानं व पोलिसांनी संयुक्त कारवाई राबवत ठिकठिकाणी छापेमारी करत 9 जणांना ताब्यात घेतलं आहे.
दिनांक 15/11/2024ला आपल्या तोफखाना पोलीस स्टेशन आणि दक्षिणी कमांड मिलिटरी इंटेलिजन्सला संयुक्त माहिती भेटली की इथे आपले काही इसम ते खोटे शस्त्र परवान्याच्या आधारावर वेगवेगळे जे एस्टॅब्लिशमेंट आहे तिथे नोकरी करत आहे. त्या आपण माहिती थोडीशी खात्री केली आणि ते जो शस्त्र परवाने आहे त्या शस्त्र परवानेबाबत आपण खात्री केली. ते शस्त्र परवाने जो आहे जम्मू काश्मीर जिल्ह्यामध्ये जारी केले गेले होते. ते शस्त्र परवाने ज्या जिल्ह्यामध्ये जारी केले गेलेले होते त्यांच्या आपण तिकडचे जो आपले डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट ऑफिस आहे तिथून आपण माहिती घेतली. तिथून प्राथमिक माहिती अशी भेटली की हे जो शस्त्र परवाने आहे ते फर्जी आहे आणि ते तिकडून जारी केले गेलेले नाही. या आधारे आपण तोफखाना पोलीस स्टेशन आणि दक्षिण कमांड मिलिटरी इंटेलिजन्स यांनी संयुक्त विद्यमानाने आपण एक मोहीम राबवली आणि त्याच्यामध्ये आपण 9 इसम असे पकडले. त्यांच्याकडून आपण 9 हतियार तसेच 58 कारतूस जप्त केलेले आहे आणि त्याच्यामध्ये प्रारंभिक जांचमध्ये असा निष्पन्न झालेला आहे की हे जो सर्व हतियार आहे आणि हे सर्व जे लायसन्सेस आहे ते सर्व फर्जी आहे, बनावट आहे. आता याच्यामध्ये पुढचा जो तपास आहे पोलीस निरीक्षक तोफखाना पोलीस स्टेशन करत आहे आणि याच्यामध्ये पुढे जो आरोपी आहे त्यांच्या आपण पोलीस कस्टडी रिमांड घेऊ, पुढे तपास आपण करू आणि त्याच्यामध्ये जे काही लिंकेजेस आहे ते सर्व आपण उघडीस आणू. धन्यवाद.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.